कळवण सुरगाण्याचं राजकारण तापलंय. विधानसभेच्या रिंगणात इच्छुक उमेदवार सुरगाण्याचे नगरसेवक रमेश थोरात यांनी उडी मारताच विद्यमान आमदार नितीन पवार आणि माजी आमदार JP गावितसह अन्य राजकारण्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. तर एकीकडे आगामी निवडणुका बघता राजकारण्यांकडून जोरदार मोर्चा बांधणीची तयारी सुरू करण्यात येत आहे, तर दुसरीकडे इच्छुक उमेदवार रमेश थोरात यांनी झंझावती प्रचार दौरा चालू केल्याने सगळ्याच राजकारण्यांचे धाबे दणाणले आहेत. तर गाव भेटी दरम्यान तमाम जनतेसह तरुणांचा थोरात यांना मोठा पाठिंबा असल्याचंही सांगितलं जात आहे. येत्या विधानसभेत कळवण सुरगाणा मतदारसंघाचा आमदार कोण होईल याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मात्र रमेश थोरात यांनी गेल्या महिनाभरापासून गावी भेटी द्यायला जोरदार तयारी सुरू केली आहे. कळवणच्या आप्पाश्री लॉन्स येथे नुकताच कार्यकर्ता मेळावा देखील घेण्यात आला आहे. या मेळाव्यात अनेक कार्यकर्त्यांनी तालुक्याच्या विकासाबाबत आपली मनातली खदखद थोरात यांच्या पुढे व्यक्त केली. यावेळी रमेश थोरात यांचे निष्ठावंत कार्यकर्त्यांकडून विधानसभेची जोरदार चर्चा सुरू असल्याचं दिसत आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
तगडं आव्हान असं काही वाटत नाही. त्याचं एक कारण महत्त्वाचं की कळवण सुरगाण्याची जनता ह्या दोघांना विटलेली आहे. दोघांच्या घरात 50-50 वर्ष सत्ता दिली तरी पण प्रत्येक रस्त्याला खड्डे हे फायनल आहे. लोकांना बरेचसे सुरगाणा तालुक्यात म्हटलं तर आरोग्याच्या सुविधा नाही, साधा बस डेपो नाही, तिथं बसेस येत नाही, बस आली तर परत रिटर्न जात नाही. अशा पद्धतीने ह्या दोघांचा विकास आहे. दोघं आजी माजी आमदारांना लोकांनी सत्ता दिली आणि खूप वर्षानुवर्षे त्यांनाच दिली आणि मग एवढं असताना काहीच विकास नाही म्हणून लोकांनी निर्णय घेतलेला आहे. लोकांनी निर्णय घेतला, सर्वसामान्य जनतेने निर्णय घेतलेला आहे की नवीन चेहरा देणार आहेत आणि लोकांच्या याच्यातून आम्ही उमेदवारी करत आहे. आम्ही काय ही स्वतः ठरवलेली उमेदवारी नाही, सर्वसामान्य जनता, भगिनी, बंधू ह्या गोरगरीब जनतेने उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून आपण करतोय. म्हणून मला काही वाटत नाही तगडं आव्हान. हे जे इलेक्शन आहे किंवा हा जो मतदान होणार आहे ते सर्वसामान्य जनता, तरुण युवक, महिला भगिनी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते यांनी हे हातात घेतलेली आहे आणि आजच त्याचा चित्र हे स्पष्ट आहे.
त्या गावाला बस नाही आहे. JP Gavit आणि पवार साहेब यांना प्रस्ताव देऊन देऊन त्यांच्या पत्रवाळ्या झाल्यात असंच मला वाटायला लागलं आहे आता. आणि माझ्या गावातील एक एक विधवा बाईचे फॉर्म मी एक वेळा नाही 6 वेळा फॉर्म भरून त्या लोकांकडे आम्ही ते फॉर्म दिलेले आहेत. तर 2016पासून एक विधवे बाईचा फॉर्म कमीत कमी 8 ते 10 वेळा भरले गेलेला आहे. त्या विधवा बाया निराधार आणि विधवा बाया त्या एक्सपायर झाल्या, पण त्यांना अजून बी पगार चालू झालेला नाही आहे.
हे आमच्या गावातलं दुर्दैवी नशीब आहे. दुसरं म्हणजे पोलीस भरती करतो आम्ही. दोघी आमदारांकडे आम्ही पुस्तकांसाठी आणि लायब्ररीसाठी प्रस्ताव उभे केलेले होते दादा 2016पासून. तर आत्तापर्यंत ना आम्हाला पुस्तकांना पैसे भेटलेत, ना आमच्या गावात वाचनालय तयार झाले. आत्ता इथं आल्यानंतर तुमचा बॅनर वाचल्यानंतर नेमकी हा माणूस आम्हाला काय सांगणार आहे याची शंका आम्हाला सगळ्यांना मनात होती. आणि हा माणूस विनाकारण त्याचा स्वतःचा खर्च आणि आमचा वेळ कशाला वाया घालवते हे पण आमच्या मनात होतं. माझ्या महिला म्हणजे अशिक्षित आहेत, त्यांना तुम्ही कोण आहे आणि मी कोण आहे हे सुद्धा नव्हतं माहीत. पण मी बोलली का ते काय बोलतील तेव्हाच कळेल का तो माणूस काय आहे असं.
कळतं काय चालू आहे काय नाही. आपण पाहतो प्रत्येक गावाला खड्डे खड्डे दिसतात. आपण प्रत्येक पुढारी वल्गना करतो की एवढा निधी आणला, काय आणला. तुम्ही पहा, कनाशी पहा, आभोना पहा, कोणत्याही गावाला जा, पूर्ण खड्डेचं साम्राज्य पसरलंय. मग कोणता विकास? आम्ही सांगणार नाही. तुम्ही काम केलं. मी 70 ते 80 गावांना फिरलो. प्रत्येक माणसाला बदल पाहिजे आहे, नवीन चेहरा पाहिजे आहे. यांना लोक कंटाळले. आता कितीच्या किती खोके वाटले तरी काही बदल होणार नाही. किती खोके वाटून द्या, यांचं फक्त आता डिमांड तेवढीच आहे की खोके वाटायचे. परंतु हे खोके आता लोकांना चालणार नाही. तुम्ही मागे पाहिलं, लोकांना परिवर्तन पाहिजे आहे, विकास पाहिजे आहे, सर्वसामान्य जनतेतला माणूस पाहिजे आहे आणि त्यांना जनतेतला माणूस द्यायचा आहे. यशीमध्ये बसणारा माणूस नाही चालणार त्यांना, जमिनीवरचा माणूस पाहिजे, गाव खेड्यावरती फिरणारा माणूस पाहिजे. आपण
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.